सध्या नगरपालिका महाराष्ट्रामध्ये उद्या दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. दिल्लीतलं सरकार जर गल्लीत आणायचं असेल, दिल्ली प्रशासनातील विविध योजनांची अंमलबजावणी, मूलभूत गरजांसाठी चालणारं प्रशासन हे जर आपल्याला आपल्या वार्डात, आपल्या नगरात, आपल्या प्रभागात आणायचं असेल तर त्यासाठी उद्याची जी काही होऊ घातलेली निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये अठरा वर्षापुढील मतदारांनी भारतीय संविधानाच्या तीनशे सव्वीस कलमानुसार जो काही आपल्याला अधिकार दिलेला आहे या अधिकाराची शंभर टक्के अंमलबजावणी करावी आणि शंभर टक्के मतदान होण्यासाठी सर्व नागरिकांना शासनाने दिलेली राष्ट्रीय जी काही सुट्टी आहे हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा करावा आणि मतदान करण्यासाठी पुढाकार घ्यावा. कारण अनेक नागरिक हे मतदान करण्यास टाळतात, त्यामुळे मतदानाचा टक्का कमी होतो. आपल्या ज्या काही ही जी काही निवडणूक आहे ही आपल्या मूलभूत गरजांशी मूलभूत गरजांशी निगडीत आहे. त्यामुळे आपण जो काही नगरसेवक निवडून देणार आहोत, नगराध्यक्ष निवडून देणार आहोत, यांनी घेतलेले निर्णय हे पुढील पाच वर्षे आपल्यावर बंधनकारक राहणार आहे. त्यामुळे सतसत विवेक बुद्धीने चांगला सुशिक्षित उमेदवार, चांगला चारित्र्यवान, निर्भीड, प्रशासनावर वचक ठेवेल असा उमेदवार आपण आपल्या परिसरातील महिला उमेदवार, पुरुष उमेदवार आणि लोकांमधून लोकांनी निवडून दिलेला नगराध्यक्ष की ज्याचा सर्व या नगरसेवकावर, सर्व प्रशासनावर घेतलेल्या निर्णयावर योग्य की नागरिकांसाठी अयोग्य असा ज्याचा वचक राहील असा नगराध्यक्ष आपण आपल्या या मतदान रूपाने निवडून द्यावा. उद्या दिनांक दोन डिसेंबर रोजी आपण आपल्या प्रभागातील मतदान केंद्रावर जावं आणि आपलं मतदान करावं, एवढं आव्हान मी महाराष्ट्र शासन जिल्हा युवक पुरस्कार प्राप्त या नात्याने PRABHAKAR WAGHMARE, Buldhana, M S W M A मानसशास्त्र आपल्या सर्वांना करीत आहेत. आपण सर्वांनी सजग राहून मतदान करावे एवढीच या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.